तोंड मच्छी घेत नाही काय.
जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. स्वयंपाक काय करणार आज?
खाली स्मित एक भाकर टाकी ठेवस.
भाजी
भाजी नंतर करतो.
आणि ती भाकर नुसते खाऊ.
भाकर नंतर कर आई, तवा ठेवायला चालत नाही ना.
नाही का?
नाही ना.
मग भाकर कसं करायचं करायचं?
भाजी नंतर करतो ना मग आई आरतीच ना पहिले भाकर टाकीलच ना, आरत्या लावल्यावर भाजी बी करीत चालेल. आरत्या उकडाय नाहीत ना, मग तवा ठेवायला चालत नाही.
असं आहे का? जय श्रीराम जय श्रीराम.
भाजी गरम
भात कर भात.
भात आता भात करून घेते. उरगाव तुम्ही गर गर आणतो ढवा, आपण जाऊ तिथं. पहिले मुंजा घालून येते नारायण नुरे, थोडं नारळ सोडते आम्हाला.
कुठे नाही भेटत नाही.
अं? मुंजा घालून आले का मग पावसात एकदा असते कब्बर डाळ टाकून देते मग.
काय पे नाही का काय तेच चहा
दरे.
नाही, मी बी पोरी.
तुझ्या फुटत नाही काय घेणं नाही.
दरे दक्षू.
मी पोरगी.
पाय तू तू पाहिजे का का नाही?
ते सांच्यान काय बेटा?
तू तर नाही म्हणतो ना, तुला नाही आवडत ना?
सांच्यान.
हा, हो बोललो मी.
मग कोणतरी सांगे ना.
वय मग.
मग दक्षाला आवडत नाही म्हणे.
नाही.
परण्या म्हणे मला देव नाही, दक्षाला नको टाकू म्हणे, त्याला आवडत नाही म्हणे.
कोण सांगा? हा, मला आवडतं गैर मागे मी कुठलं काय चालतो.
दर.
नाही म्हणतो कसं आहे?
सांचे सांचे.
सांची.
आई मला दूधवाला आहे का?
गावळीचं तुटतंय.
आणि ते त्यावर कोणतं होतं?
ते म्हैसचं होतं.
सफेद सफेद.
ते सफेद सफेद
गुड मॉर्निंग.
दोन बिस्किट.
आणि चांगलं आहे उलट त्याच्यापेक्षा.
आपण कुठून आहात?
आ मला मला.
पहिले ते पाणी होतं ना, पहिले ते पाणी होतं ना.
नाही रे, पाणी नाही होत रे ते. ऊन पडतं ना, ऊन न पिकवत ते.
ठेवता का?
आता गरम याच्यात टाकलं तर त्याचं आलं काय होईल? जेवजान सारखा.
बाबा, मी फोडणार आहे.
फोडता येत नाही, फोडता येत नाही.
हो, बोलता.
पप्पा याला नारळ फोडता येत नाही बरं का.
मम्मी, नारळ मी फोडीन.
मी पोरी.
फोडता यायला पाहिजे, फोडता यायला पाहिजे.
हा, तू फोड.
मी पोरी ना.
फोड चालेल. फुटलं नाही ना, मी फोड. हा.
बघ, तीन तीन घंटे मी मारी, तीन तू मार आणि तीन पप्पा मार.
काय तो पंखा पंखा दिन आउट करी ती. हा, ते पाताच बदलावणं पडते ना. हा. पण
वाकडं झालं.
एक नाही, या ते पुरा पाता का एक देतच का आपले? पुरा पाता बदलावणं पडते ना त्या.
एक पादा वाहून आहे.
या कसा तरी सापडा भेटणार आता ते काय भेटेन तर खरी जळगाव जाणं पडले वाटत. गुड मॉर्निंग. आपली चहा झाली.